येणाऱ्या 15 दिवसाच्या आत संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि पंचनाम्याचं काम थोडं सप्टेंबर महिन्यातलं अपूर्व असताना सुद्धा आज सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की जे 7,13,871 शेतकरी जे बाधित आहेत आणि त्यांची जी नुकसान भरपाईची रक्कम आपण मगाशी त्यांना शेतकऱ्यांना जी वाटपाचा विषय होता, साधारणतः 17 सप्टेंबर, 23 सप्टेंबर, 16 ऑक्टोबर आणि 17 ऑक्टोबर असं साधारणतः 522 कोटी आणि 60 लाख रुपयाची मदत हे GR हे राज्य शासनाच्या वतीनं इथं धाराशिवच्या आपल्या कलेक्टरला दिलेले आहेत. त्यामुळे लवकर त्याचं वाटप पण मला वाटतं काही ठिकाणचं सुरू झालं असेल, काही ठिकाणचं राहिलेलं आहे आणि अजून 632 कोटी बाकीचा आपण निधी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तो पण लवकरात लवकर आपल्या सगळ्याला येईल. त्यामुळं मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे उशीर होतोय मान्य आणि वाटप हे निश्चित प्रकारे हे सुरू झालेले शासनाचे GR साधारणतः 522 कोटी रुपयाचे GR हे शासनाचे आपल्या जिल्ह्यासाठी निघालेले आहेत. आत्महत्या ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये झाल्या साधारणतः 107 शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या झालेल्या आहेत आणि त्यामध्ये 67 जणांना आपण शासनाच्या वतीनं त्याचे त्यांना लाभ दिलेले आहेत. बाकीच्या ज्या 40 शेतकऱ्यांच्या आहेत बाकी आहेत त्याही लवकरात लवकर त्याचे कागदपत्र पूर्ण झाल्यानंतर त्या ह्या निश्चित प्रकारे दिल्या जातील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे कृषी विभागाचा जो यांत्रिकरणाचा जो विभाग आहे कृषी विभागाचा, पूर्वी 4-5 वर्ष शेतकऱ्यांना ड्रीप असेल, यांत्रिकरण, ट्रॅक्टर असेल, अवजार असेल, ह्याला अनुदान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण देत होतो. मी पाठीमागे ते पेंडिंग खूप मोठ्या प्रमाणात पेंडिंग विषय होते, परंतु ह्या वर्षी मागच्या 15 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण 1,69,000 शेतकऱ्यांना आपण कृषी यांत्रिकरण या योजनेचा लाभ आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दिलेला आहे. त्यामध्ये ट्रॅक्टर साधारण ट्रॅक्टरमध्ये 35,062 ट्रॅक्टर आपण इथं अनुदानावरती देतोय, अवजारे 84,000 आपण तेवढे देतोय आणि बाकीचे एकूण सदा खूप मोठ्या प्रमाणात यांत्रिकरणाचा निधी हा कृषी विभागाच्या माध्यमातून हा धाराशिव जिल्ह्यासाठी मागच्या 8 दिवसापूर्वी दिलेला आहे.
आता जे GR निघालेला आहे, GR निघालेला आहे, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याला जी मदत मिळते
एकदा कुठला GR निघाल्यानंतर GR हा एकरावर निघतो, ते जे नुकसान झाले ते निघतो.
डीबीटी वरती लवकरच एक दोन दिवसामध्ये GR मध्ये ते बहुतेक त्यातलं वाटप बऱ्यापैकी झालं पण असेल, पण GR निघाल्यानंतर बाकीच्या गोष्टीला अडचण नसती, निधीला अडचण नसती. GR कुठला निघतो, ज्यावेळेस तो अहवाल प्राप्त झाल्यानंतरच GR निघतो, त्यामुळे तो GR साधारणतः 522 कोटी 60 लाखाचा GR निघालेला आहे आणि राहिलेलं जे त्यात बाकी आहे ते पण लवकरात लवकर GR निघून आपण शेतकऱ्यांना पैसे ताबडतोब देतोय.
मामा, आता तुम्हीच मान्य करताय की शेतकऱ्यांना मदत द्यायला उशीर झालाय. आता परत सरकारनं आणखी मदत देण्याचं आश्वासन दिलं. कधीपर्यंत आता शेतकऱ्यांना थेट मदत मिळू शकते?
येणाऱ्या 15 दिवसाच्या आत संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल.
अजितदादा म्हटलंय की योग्य वेळी कर्जमाफी होईल, योग्य वेळ कधी येणार आहे?
आणि कृषी मंत्री आहेत आपण, आपण त्याच्यासाठी काही पाठपुरावा करणार आहे का?
100% शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्यांना आता मदत करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीबद्दल उल्लेख होता, त्यामुळे शेतकरी विचारतात, शेतकऱ्यांचं दुःख आहे, शेतकरी माझा खूप अडचणीत आहे, मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळं निश्चित प्रकारे मी शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून एक आश्वासित करतो, ही वेळ लवकरच येईल, लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये योग्य तो लवकरात लवकर निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही आश्वासन दिलं, जाहीरनाम्याचा उल्लेख केला, आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे मेळावे घेतायत तुम्ही, शेतकऱ्यांचा रोष जाणवतोय?
फार्मर आयडीची अट असल्यामुळं शेतकऱ्यांना मदत मिळायला
शेवटी शेतकऱ्यांची रोष नाही, शेतकऱ्यांची अवस्था आहे. शेतकरी आज वाईट म्हणजे त्या बिचाऱ्याची शेतकऱ्यांचं दुःख आहे, कारण अशा दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये आज जे आम्ही विषय आज अतिवृष्टीमुळे आज शेतकऱ्याला उभा करण्याचा विषय, तो उभा करण्याचा विषय झाल्यानंतर या बाबतीमध्ये जो आपलं म्हणणं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सरकार निर्णय घेईल.
आम्हाला आढावा बैठकीत.